पत्रकार दिनानिमित्त कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं आज बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कोल्हापूर प्रेस क्लबच्या कार्यालयात आयोजित केलेल्या कार्यक्रमात आमदार सतेज पाटील यांनी सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. दरवर्षी सहा जानेवारी हा दिवस पत्रकार दिन म्हणून स्वतंत्र साजरा केला जातो. या पत्रकार दिनाचं औचित्य साधून आज कोल्हापुरातील पत्रकारांची मातृसंस्था असलेल्या कोल्हापूर प्रेस क्लबच्या वतीनं दसरा चौक इथल्या कोल्हापूर प्रेस क्लबच्या कार्यालयात बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेचं पूजन कोल्हापूर प्रेस क्लबचे अध्यक्ष शीतल धनवडे यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी आमदार सतेज पाटील यांनी सर्व पत्रकारांना पत्रकार दिनाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी पुरस्कार प्राप्त पत्रकार, छायाचित्रकार आणि कॅमेरामन यांना गौरवण्यात आलं. यावेळी कोल्हापूर प्रेस क्लबचे सर्व पदाधिकारी आणि सर्व पत्रकार उपस्थित होते.